नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. मित्रांनो, आजच्या मैदानात रती मारुती टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानाला आपण बघायला गेलो तर एकूण सहासष्ट गट पळाले आणि आता सेमीचा थरार आपला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरून आपला पलताना दिसेल. तसेच मित्रांनो, बाबूशेठ माने यांच्या घरणिकी गावची शान घरनीकीचा राजा मित्रांनो आज आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक नऊमध्ये मित्रांनो पळताना दिसेल. म्हणजे मित्रांनो, घरनिकीचा राजा आणि सर्जाची गाडी एकाच सेमीत लागलेली आहे. तसेच मित्रांनो, आपलं या सेमीमध्ये मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटेल. तसेच मित्रांनो, बकासुरचा सेमी अद्याप कळला नाही. सेमी समजला की लगेच व्हिडिओ करेन. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. बकासुरचं सेमी मित्रांनो थोड्याच वेळात सांगतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.